प्रथमतः सर्व महापुरुषांना माझे वंदन. मी सुशील कांबळे. अ, आज अ, ही जी वार्ड आहे तो साधारणतः गे अ, पूर्वीचा सात नंबर वार्ड आणि चालूचा आठ नंबर वार्ड. ह्या वार्डामध्ये जितके बी रहिवासी आहेत, माझ्या माता भगिनी, माझे वडीलधारी, माझे मित्रमंडळी, अ, ह्यांचं असं म्हणणं झालं की प्रत्येक इलेक्शनला आमच्याकडून मतं मागितली जातात, मतं मतं घेतली जातात, परंतु आम्हाला सुखसुविधेच्या नावाखाली, आरोग्याच्या नावाखाली फक्त भोपळा मिळाला जाते, म्हणजे मिळतोय किंवा दिला जातो. इथं कोणीही लक्ष घालत नाहीत, कुठलेही नेते नाहीत किंवा कोणीही लक्ष घालत नाही इथं आणि बघत नाहीत. अं, असं झालं की काल इथल्या ह्या कॉलनीतल्या काही माझ्या माता भगिनी असतील, माझे मित्र असतील, वडीलधारी असतील, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आमच्या ह्या कॉलनीमधल्या गटरी ह्या अं, म्हणजे टोटली मुजून त्याच्यामध्ये घाणीचं साम्राज्य आणि इतरत्र असं म्हणजे झाडी झुडपं झाल्यात. त्याच्यामुळं हिंस्र प्राणी असतील, जनावर असतील, साप, विंचू, किडा किंवा पिसाळलेली कुत्री वगैरे ह्यांचं प्रमाण वाढून आमच्या इथल्या लहान मुलं असतील किंवा अं, म्हणजे व- वयो वयोवृद्ध लोक असतील, ह्यांच्या जीवाला धोका आहे आणि अं, तुम्ही जरा इथं येऊन बघून आम्हाला काय असेल ते योग्य ते न्याय द्या. त्याच्यावरती मी काय केलं की नगरपालिकेमध्ये जे आरोग्य खात्याला आमचे पावसकर साहेब आहेत त्यांना मी सांगितली, ह्याची माहिती दिली की पावसकर साहेब, अशा ना असं इथं ही अशी कंडिशन आहे किंवा परिस्थिती अशी आहे. त्यांनी पंधरा ते वीस मिनिटामध्ये जे सी बी पाठवून काम चालू केलं. त्याच्याबद्दल मी नगरपालिकेचा, पावसकर साहेबांचा आभारी आहे. धन्यवाद.